आणि आता एक मोठी बातमी माढ्यातनं समोर येते. मोहिते पाटील बंड करण्याची शक्यता आहे. माढामधून उमेदवारी न मिळाल्यामुळे मोहिते पाटील नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. माढ्यामध्ये रणजित नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला त्यांचा विरोध विरोध हा वाढलेला आहे आणि मोहिते पाटील यांनी अकलूजमध्ये महत्त्वाच्या नेत्यांची मीटिंग बोलावलेली आहे. रामराजे निंबाळकर यांनी मोहिते पाटलांची भेट घेतली आणि या बैठकीमध्ये काय चर्चा होते याकडे आता सगळ्यांचं लक्ष असेल. याविषयी अधिकची माहिती सांगतायत आमचे प्रतिनिधी भारत नागणे.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपाने पुन्हा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यानंतर देखील आता माढ्यासाठी माढ्याची चर्चा राज्यभरात सुरू झालेली आहे. माढा मतदारसंघातून भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते, मात्र त्यांना डावलून पुन्हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे कुठेतरी आता भाजप मोहिते पाटील गट हे भाजपामध्ये नाराज असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज अकलूज येथील Vijaysingh Mohite Patil यांच्या बंगल्यावरती फलटणचे राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर, त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर, डी सी सी बँकेचे व्हाईस चेअरमन देसाई असतील, शेकापाचे नेते पाटील असतील, बाबासाहेब देशमुख असतील आदी सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आता बंद दाराआड चर्चा देखील सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये काय निर्णय होतो हे देखील आता पाहावं लागणार आहे. या बैठकीमधून धैर्यशील मोहिते पाटील किंवा मोहिते कुटुंब पुन्हा भाजपचं काम करणार की भाजप भाजपच्या खासदारांना विरोध करणार हे या बैठकीतून आता समोर येणार आहे. त्यामुळे या बैठकीकडे आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. Bharat Nagne, Saam T V news, Akluj, Pandharpur.